ए एक पोरी गेली होती वाचते ना वाचते ना बाय ग वाचत्याचा फुल त्याचे
अबे साले.
ग काय सांगला मेन?
काय का काही पण सांगूच नको. आलो हो तवशी तुझी गाणी चालू ना चालू ऐकून हटलो हो. तो रेडिओ पण ओढानी वाजत वा, तोडा तुझा तोंड वाजत. चालू ते मेल्याचा तोंड ना. तुला जर ओढी हौस हवी गाणी सांगायची तर जा ना मर तिकडे सिंगर बन. माझ्या रे आग खाय तो स्वास्थ्यावर.
तुम्ही करमणूक करी तुझी.
करम नुसता करी. चल गपचूप.
हे, चल तू पुढं. बापा जगला ना हा तर काटकुटीचे तू नाचशील तर हे. अरे पण वाचता पला बलाची वस्तू असती तरी सांगता का वाचता पलल गाद नको करू असा.
अंजून तरी तुझा टिंबा चालूच का?
नाही चल चल आता मी एक सब्बत पण बोलायचो नाही.
अरे थांब ना तिकडं, इथं मर हिवर हिवर होते चिंबीत हिवर नांग तू ना मी
नांग नांग.
मानव दिसतील ना रे तिथं. हम्म एक वाजता नाही अख्खं निधील व काढून दे. कुठत कुठत हापत आखी झुंबुड आणून चाफत तरी एक वाजता नाही भेट. मी एकलाच येईन तर भाजी जोग तरी घेऊन जाय, पण आज कसं काय तर वाचतच
माझ्याकडे काय नांगस? हा म्हणजे मी तुझ्या अरे आलो तरी वाचता नाही गवसत का काय? असा तुझ्या मनात हवा ना.
नाही. तसा नाही रे मी सांगा, पण काय भरोसा एखादा पनवती व्हावं वाचत.
मना पण होती सांगस मी तो ओढे ती जाय तर पक्क वाचत घेणे नाही. मला तर वाटत तूच पण होती आहेस.
अरे मी नाही पनवती, तूच पनवते आहेस.
तू मी नाही तू तू पण होती.
अरे तू पनवते आहेस खरा. तर आलायस तवशी गाज करतोच करतोच.
हा म्हणजे गाज केला तर वाचत पल्लवणार पल्लवणार.
पल्लवणार सवता पनवते ना माना सांगा.
हा मी पण होती का तू पण होती?
अरे तू पनवती.
हा चल एक काम करू, मला वाटत तू पण होती ना तुला वाटत मी पण होती, तर एक काम करू तू एकलाच जा ना मी एकलाच जाय. बरं कोण वाजता गवसुनाने?
हा चल, तुह्यान जर वाजता गवसलास ना तर मी पण होती ना, मेहन जर वाजता गवसला ना तर तू पण होती.
चल चालल लागले पैत.
चल चल ना.
मला पण होती सांगलास. थांब ना तुला मी वाचता आणून दाखवितो. आज परत मना कोणा पण वती नाही सांगला तर, पण याही मना पण वती सांगला तर माझे जीवन असं लागला. थांब ना वाचतच काय पुरी चिंबूच आणून दाखवी तू.
मी कोरे कागदावर लिहून दे शीस पेन्सिल खाल, याला एक वाचता नाही भेटायचा. त्या तर यो माणूसच पनवती होता ना. माणूस समजला थांब मानणार तो पण होती सांगत होता, आता दाखवितो त्याला बरोबर. ए सदू, ए यो ना यो ना, कोडाक मोठा गवसला वाजता तू ह्या गवसलास काय? माना सांगत होतास ना पण होती, दाखव तू ह्या कोठे गवसलास, दाखव बरं दाखव. अरे देवा, होतो ना एक पण तुझ्या गवसेल म्हणजे तू पण होती.
जसा काय मशिक योच गवशी यो नांग.
याचा अर्थ तू पण ही पण होती ना मी पण ही पण होती, आपले दोघं पण हारीच जाऊन वाचता व्यवसाय. चल
हा तर त्यात तर तुला मी सांग का मी नाही पण होती.
हा मानलो मानलो, चल आता भाजी जोग तरी गवसू.
चल
सदू ये ना इथं.
ए आके काप ना काप, मुळापासून काप.
हा कापा कापा, मुला सकट कापा. का होते टोकर हो घेऊन जात आहास तर? तुम्हाला काय वाटलं हे फालिस्टरचे येत हा काय? हे आमची मालकी ना रे, तर ते पण तुम्हाला वाट्याने आहेत काय?
नाही, आम्ही इकडसून जात होतो तर एकदाच नजर गेली, ती पण सदून दाखवलं ना रे.
हा नजर गेली तर लगेच तोडायाच. आम्ही वाढत तावसे आमची नजर आहे. नाही आला वाचतो चोराया. पासला पाडून कुठीन नाही झुडमुडात आग करा तर नजर जाय तुमची. एवढा रस्ता आहे तिकडशी जा ना.
ए भरत, होत्यान चपलाने भरेल हा ना, इकडे काट पण भरपूर हा. एक काम कर, होत्यावर हात मार ना लगेच कल्टी मारू.
ए, ए, घेऊन कोणा कोणा वाचता तुमच्या मायला तुमचे तर. आया गे. आता कुठला ते तुम्हाला मी मारूच कुठतो.